नाही नाही, त्याला बसूनच लय वेळा ऐकलंय भाऊ.
पाय हलते तसं उभं राहिले. काय घेऊ नका, बोला, इथलाच बोला.
आमच्या लागली आहे आपल्या विठ्ठलवाडीमध्ये उपनगराध्यक्ष शिवबाबा मदन बापू आप्पा पाटील आप्पा सहर्ष स्वागत करतो. जसं आपण लोकसभेला विधानसभेला
एकूण मतदान किती आहे?
साडेसहाशे साडेसहाशे
चारशे साडेचारशे होईल का फुल?
नाही, जास्त होईल, जास्त होईल.
वाढलं तरी आपण बाहेर लय मत आहे.
हम्म.
बोरगाव पंचायत समितीत होती.
आता तिथं ढकलणार वेगळी आहे ती. ती भाजपवाले आहे ती.
ती लोकसंख्येला आकडा कमी पडला ना की मग मॅच करते.
मॅच करते.
आता आपल्याकडे सेंडीची चाललं नाही, दानोळ्या आहे सेंडीची.
आपल्या हातात थोडेच दिवस राहिले.
बोला बोला.
सर उमेदवार नात्यानंच बोलत.
त्यानंतर बाबाला बोलणार आहे.
निवडणुकीच्या निमित्तानं युवकांचा आवाज आणि सर्वसामान्यांसाठी अहोरात्र झटणारं असं नेतृत्व आदरणीय शिवतेजसिंह मोहिते पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आपल्या पूर्व भागाचे नेते आदरणीय प्रकाश आप्पा पाटील, त्याचबरोबर माजी उपसभापती सन्माननीय मदनबापू पाटील, त्याचबरोबर माजी उपसभापती सन्माननीय प्रतापबाबा पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय अरुणजी तोडकर, रोहित दादा उमेदवार नागेश भोसले, त्याचबरोबर आप्पासाहेब पाटील आणि उपस्थित सर्व विठ्ठलवाडीमधील ग्रामस्थ मित्रमंडळीनं, खरं तर आज ही निवडणूक एक वेगळ्या वळणावरती त्या ठिकाणी येऊन ठेपलेली आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे आपल्या समोरील विरोधी पार्टीच्या माध्यमातून कशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये एक गळचेपीचं राजकारण त्या ठिकाणी चालू झालेलं आहे. आणि म्हणून नेहमीच सोलापूर जिल्हा हा क्रांतिकारी जिल्हा म्हणून ओळखला जातो. सोलापूर जिल्ह्याला ह्याच्याही अगोदर दाखवून दिलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा सोलापूर जिल्हा दाखवून देणार आहे की हा जिल्हा पुरोगामी विचाराचा आहे. सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटलांच्या विचाराचा हा जिल्हा आहे. सन्माननीय विजयसिंह मोहिते पाटील यांच्या विचाराचा हा जिल्हा आहे. हे दाखवण्याचं त्या ठिकाणी पुन्हा एकदा संधी आपल्या शेवटच्या टोकावर जवळपास असलेले गाव आहे.
विठ्ठलवाडी गावामध्ये त्या ठिकाणी राहिलेले आहे. आणि या विभागात आपण समस्या सोडवण्यासाठी आपल्याला दुसऱ्या कोणत्याही भूलथापाला न बळी पडता, कारण आता काय झालंय, लोकांना भूलथापावरती त्या ठिकाणी पर मतपरिवर्तन करण्याचा प्रयत्न चालू झालेला आहे. कुठेतरी मिसगाईड करून त्या ठिकाणी मतं मिळवण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्या ठिकाणी केला जातो. महिलांना त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीचा आमिष दाखवून त्यांनाही मतं मिळवण्याचा प्रयत्न चालू आहे. तेव्हा आपण सगळ्यांनी सुज्ञ मतदारांनी त्या ठिकाणी आपल्या भगिनींना समजून सांगितलं पाहिजे, आपल्या शेजाऱ्याला समजून सांगितलं पाहिजे, जो विरोधात त्या ठिकाणी चालला आहे त्याला समजून सांगितलं पाहिजे की आपलं चिन्ह तुतारी वाजवणार जो माणूस आहे त्या चिन्हासमोरचं त्या ठिकाणी बटन दाबून आपल्याला या दोन्ही उमेदवारांना प्रचंड मताने त्या ठिकाणी निवडून द्यायचं आहे. आणि पूर्व भाग हा नेहमी मोहिते पाटलांचा बालेकिल्ला आहे, ते पुन्हा एकदा त्या ठिकाणी सांगण्याची जर संधी आपल्याला आलेली आहे, ती संधी आपण निर्माण करावी अशा पद्धतीने आशा व्यक्त करतो. आणि आदरणीय शिवबाबांच्या नेतृत्वाखाली आज अकलूजचा विकास होते. आणि खरं तर या भागामध्ये गेल्या Loksabha असेल किंवा त्याच्या एक पाच वर्षापासून शिवबाबांनी स्वतः लक्ष या विभागातल्या प्रत्येक गोष्टीवरती त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्यामुळं असा खमक्या नेता आपल्या पाठीमागे त्या ठिकाणी उभा राहिल्यामुळं आपल्याला चिंता करण्याची गरज नाही. आपण निम्या रातच्याला सुद्धा आदरणीय शिवबाबांना फोन केला किंवा कुठल्याही गोष्टीसाठी जर आपण त्यांना विनंती केली तर ते सोडवणार असं नेतृत्व आहे. त्यामुळं आदरणीय शिवबाबा असतील, आप्पा असतील, बाप्पा असतील, प्राप्पा असतील, यांच्याकडे आपण पाहून या दोन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून द्या अशा विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
नक्कीच आमच्या गावातून आपल्याला भरघोस मतदान मिळेल याबद्दल काही शंका नाही. आणि आम्ही काम पण करतो. काय लोक जे एकत्र व्हायला पाहिजे ते आज झाले, त्यानिमित्त आपल्यासाठी देऊ.
आपण त्या सगळ्या मंडळीला मात देण्याचं काम तुमच्या आशीर्वादाने सहकार्याने केलेलं आहे. आपण जर बघितलं तर लोकसभेला आपल्या सगळ्यांचीच इच्छा होती की आपल्या स्वतःचा एक उमेदवार लोकसभेला असावा आणि त्या संधीचा सोनं करत आदरणीय धैर्यशील भैया मोहिते पाटील साहेबांनी ही संधी घेतली आणि तुम्ही सगळ्यांनी आशीर्वाद दिल्यामुळे भैयासाहेब आज देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये कामकाज करतायत आणि आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व तिथं करतायत. त्यानंतरच्या काळात माढा विधानसभेच्या वेळेस देखील आणि माळशिरस विधानसभेच्या देखील आपले दोन्ही आमदार आपण तिथं निवडून दिलेले आहेत. त्यामुळे निश्चितप्रमाणे महाराष्ट्राची जरी लाट वेगळीकडे असली तरी सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण जनतेने आपला स्वाभिमाना बाणा तिथं टिकवण्याचं काम हे आपण सगळ्यांनी केलेलं आहे. आणि निश्चितप्रमाणे इथून पुढच्या काळात जर आपल्या सगळ्या भागाचा विकास करायचा असेल आणि पुरोगामी विचार टिकवून ठेवायचा असेल तर आत्ता देखील आपण आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली जे त्यांनी उमेदवार दिले त्या सगळ्यांच्या पाठीशी उभा राहण्याचं काम हे करणं तितकंच गरजेचं आहे. आता जसं अनेक वक्त्यांनी सांगितलं की गाव म्हणले गावगाड्यामध्ये कदाचित आपले मतभेद असू शकतात, परंतु ते सगळे बाजूला ठेवून आपण सगळ्यांनी एकत्रितरित्या काम करणं गरजेचं आहे. कारण का इथं आपा पाटील आपले पंचायत समितीचे उमेदवार आहेत आणि भोसले साहेब जिल्हा परिषदला उभा आहेत. ते जरी उभा असले तरी इथं स्वतः विजयदादा उभा आहेत असं समजून सगळ्यांनी काम करणं गरजेचं आहे. जेणेकरून आपल्या ह्या दोन्ही उमेदवारांना भरघोस मताने निवडून द्यायचंच आहे, परंतु ह्यांच्या रूपाने आपल्या माळशिरस तालुक्याची पंचायत समितीचा सभापती देखील आपल्या विचाराचा कसा होईल आणि सोलापूर जिल्ह्याचा अध्यक्ष जिल्हा परिषदेचा हा देखील आपल्या विचाराचा कसा होईल ह्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करायचा आहे. त्यामुळे ह्या दोन्ही उमेदवारांना तुम्ही भरघोस मताने निवडून द्या आणि आपल्या गावातली किंवा पंचक्रोशीतली जी काही विकास कामं राहिली असतील, प्रलंबित असतील, निश्चितप्रमाणे आदरणीय मोठेदादा, रणजितदादा, बाळदादा, भैयासाहेब या सगळ्यांच्याच नेतृत्वाखाली हे दोन्ही सदस्य आणि आम्ही सगळी मंडळी निश्चितप्रमाणे प्रयत्न करू अशा प्रकारची ग्वाही देतो. आणि येत्या सात तारखेला आपल्या दोन्ही उमेदवारांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस, त्याच्या समोरचं बटन दाबून ह्या दोन्ही उमेदवारांना निवडून द्यावं अशा प्रकारची विनंती.
जर लोकशाही टिकवायची असेल तर आपल्याला हा पक्ष यातला मतदान करणं गरजेचं आहे. जर हिटलरशाही पाहिजे असेल म्हणजे त्या मार्गाने देखील करायचं. तर आपल्याला लोकशाही जर टिकवायची असेल तर खरंच आपल्याला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन आपण आणि आपल्यासोबत अजून पाच दहा लोकांना सांगून ते करणं गरजेचं आहे, तेव्हा हे होणार आहे. आणि तुम्हाला जर कामं करून घ्यायची असतील तर ह्या दोन लोकांना निवडून दिलं तर आपली कामं आपण त्यांच्याकडे घेऊन जाऊ, त्यासाठी आपण शंभर टक्के प्रयत्न करू. एवढं बोलतो आणि थांबतो.
आभार मान, आभार मान, तुम्हीच आभार मान.
आज या आजच्या या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या प्रचार दौऱ्या प्रचार दौऱ्यानिमित्त जे उपस्थित होते आपण सर्वजण आणि आपण सर्व मान्यवर, या सर्वांचा आपण ग्रामपंचायत विठ्ठलवाडी तसेच आपल्या सर्वांचे इथं आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.